नमस्कार, मी काजल, हॉटपॉट प्रोज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट अशी बनणारी घेवड्याच्या शेंगांची भाजी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. घेवड्याच्या शेंगा आहेत ना, इथे मी साफ करून घेतल्यात आणि स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा आहे ना धुवून घेतलेल्या आहेत मी. बघा, मस्त कोवळ्या शेंगा आहेत घेवड्याच्या. तर भाजी बनवायसाठी इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, अर्धा चमचा धना पावडर इथे लागणार आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर. तेल बघा इथे गरम करून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते मी. मोहरी तडतडली त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेते. मोहरी जिरे चांगले फुलले त्यामध्ये चेचलेला लसूण बघा घालून घेतलेला आहे मी आणि बारीक चिरलेला कांदा देखील घालून घ्यायचा आहे. कांदा आहे ना चांगला भाजून घ्यायचा आहे आता. बघा कांद्याचा कलर आहे ना चेंज झालेला आहे आता. हलका गोल्डन ब्राऊन झालेला आहे कांदा. तर यामध्ये ना कढीपत्ता घालून घेते. आता कांदा पण चांगला मऊ झालेला आहे, ब्राऊन झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये ना बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि सगळं एकत्र करून चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघा टोमॅटो पण नरम झालेला आहे आता. तर यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालून घेते. बघा कांदा टोमॅटो नरम झाला आहे चांगला. कांद्याला तेल पण सुटलंय बघा चांगलं. तर यामध्ये ना अर्धा चमचा हळद घालून घेते मी आणि एक चमचा आहे ना घाटी मसाला वापरलेला आहे बघा इथे मी, तो पण घालून घेतला आहे. तर सगळं आहे ना एकत्र करून आहे ना चांगलं भाजून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटेस तोपर्यंत आहे ना भाजून घ्यायचं आहे चांगलं. आता बघा धना पावडर टाकली मी.
आता यामध्ये आहे ना घेवड्याच्या शेंगा आहेत ना ज्या साफ केलेल्या होत्या त्या घातल्या त्याच्यामध्ये. आता सगळं एकत्र करून आहे ना चांगलं परतून घ्यायचं. ही भाजी आहे ना आता आपल्याला वाफेवर बनवायची. वाफेवर अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये ना चांगली शिजते ही भाजी, कारण कोवळ्या शेंगा आहेत ना ह्या. बघा अशा प्रकारे ना झाकण ठेवायचे आणि वाफ काढायची. अधूनमधून आहे ना झाकण काढून आहे ना बघायचे, कारण आहे ना वाफेवरती शिजवायची आहे ना भाजी, तर ही भाजी खाली लागू शकते, त्याच्यामुळं झाकण आहे ना मिनटा मिनटाला बघायचे चेक करून. तुम्ही बघू शकता भाजीला पाणी सुटलेलं आहे बघा. तर याच पाण्यामध्ये आहे ना भाजी शिजवून घ्यायची झाकण ठेवून वाफेवरती. बघा आपली भाजी शिजलेली आहे, चेक करून बघते बघा शिजली बघा भाजी. तर यामध्ये ना आता शेंगदाण्याचा कूट घालून घेते थोडासा. आणि परत एकदा आहे ना सगळं एकत्र करून आहे ना अजून एक वाफ काढायची. शेंगदाण्याचा कूट आहे ना जरासा दाताखाली असा करकर लागेल ना, म्हणून शेंगदाण्याचा कूट जरा शिजायला परत एक वाफ काढून घ्यायची. बघा किती भाजी छान दिसते. झाकण ठेवून आहे ना अजून एक वाफ काढून घेऊया 1-2 मिनटं. बघा वाफ काढलेली आहे. आता भाजी आपली रेडी झालेली आहे. अशी भाजी बनवली ना तर मुलंही देखील आवडीने खातात टिफिनला. बघा भाजी झालेली आहे. भाजी आहे ना आता झालेली आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने ना तुम्ही देखील भाजी करून बघा, तुम्हाला देखील आवडेल.
आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.